तुमच्या कोणत्या गोष्टी तुमचं भविष्य सूचित करतात? चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. माणसाच्या काही गोष्टी त्याचं भविष्य सूचित करतात किंवा त्यावर प्रभाव टाकतात, पण भविष्य हे निश्चित नसतं. ते सतत बदलतं आणि माणसाच्या कृतीवर, विचारावर आणि निवडीवर अवलंबून असतं. तरीसुद्धा काही गोष्टी अशा असतात ज्या त्यांच्या भविष्याची दिशा दाखवू शकतात. चला तर मग जाणून घेऊया. पहिला, विचारसरणी. विचारसरणी तुमचा माइंडसेट. विचारसरणी सकारात्मक, शिकण्याची तयारी असलेली विचारसरणी याच्या यशाच्या दिशेने घेऊन जाते. नकारात्मक कट्टर विचार भविष्याच्या संधी मर्यादित करू शकतात. दैनंदिन सवयी, हॅबिट्स. व्यायाम, वाचन, वेळेचे नियोजन यासारख्या सवयी दीर्घकालीन यश आणि समाधानाचं कारण ठरतात. आळस, टाळाटाळ, आत्मशिस्त नसणे यामुळे संधी गमावल्या जातात. त्यामुळे स्पर्धेमध्ये आपण टिकू शकत नाही. निवडी, चॉईस. तुमची निवड म्हणजे कोणते शिक्षण घ्यायचे, कोणते काम करायचे, कोणत्या लोकांमध्ये राहायचे, या निवडीचा परिणाम पुढील आयुष्यावर होतो. तुमची निवड तुमचे आयुष्य ठरवते. त्यानंतर पर्यावरण, एन्व्हायरमेंट. ज्या लोकांच्या सहवासात तुम्ही वेळ घालवता ते तुमच्या विचारावर, निर्णयावर प्रभाव टाकतात. म्हणजे तुमचा निर्णय, तुमच्या सहवासात जे लोक असतात ते तुमच्या निर्णयावर प्रभाव टाकतात. त्यामुळे सहवासात जे लोक असणार आहेत त्याची निवड योग्य पद्धतीनं झाली पाहिजे. त्यानंतर लक्ष आणि कृती, गोल्स आणि ॲक्शन. जे लोक स्पष्ट उद्दिष्ट ठेवून सातत्याने प्रयत्न करतात त्यांचं भविष्य अपेक्षित दिशेने घडतं. लक्ष आणि कृती महत्त्वाचं आहे. त्यानंतर भावनिक स्थिती आणि निर्णय क्षमता. संकटात शांत राहून योग्य निर्णय घेणारे लोक भविष्यात यशस्वी होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे संयम ठेवणे महत्त्वाचे आहे. भावनिक स्थिती आणि निर्णय क्षमता महत्त्वाची आहे. संकटात निर्णय क्षमता खूप महत्त्वाची असते. ह्या सर्व गोष्टी तुमच्या आयुष्यात मोठ्या प्रभाव पाडतात, तुमचं भविष्य सूचित करतात. त्यामुळे याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. तुमची विचारसरणी, दैनंदिन सवयी, निवडी, पर्यावरण, लक्ष आणि कृती, भावनिक स्थिती आणि निर्णय क्षमता हे खूप महत्त्वाचं आहे.
आयुष्यात पुढे जाण्यासाठी या सहा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. यामध्ये तुमचं भविष्य, आयुष्य बदलण्याची क्षमता आहे. त्याचबरोबर देवाची उपासना, त्याचबरोबर आध्यात्मिक ज्ञान ही खूप महत्त्वाचं आहे. अध्यात्माद्वारे अध्यात्मामुळे आपलं आयुष्य सोयीस्कर आणि सोप्या पद्धतीनं जगता येतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.